लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं जिल्ह्याच्या नेतृत्वाची सुरू झालेली स्पर्धा आता विधानसभा निवडणुकीवेळी निर्णायक वळणावर पोहोचण्याची चिन्ह आत्ताच दिसू लागली. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील आणि काँग्रेसचे माजी राज्यमंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्यातच जिल्हा नेतृत्वाची स्पर्धा होण्याची चिन्ह गेल्या 2 दिवसातील दोघांच्या वक्तव्यावरून दिसून येत आहे. सांगली जिल्ह्यात विधानसभेच्या 8 जागा आहेत. राष्ट्रवादीनं 4 आमदारांचं तर काँग्रेसनं 5 आमदारांचं लक्ष ठेवलं असून त्या दृष्टीनं कार्यकर्त्यांना तयारीत राहण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळं महाविकास आघाडीत जागा 8 आणि हक्क 9 जागांचा असं गणित बसवण्याचा प्रयत्न असताना उबाठा शिवसेनेच्या वाट्याला फारसं काही देण्याची मानसिकता उभयतांमध्ये दिसत नाही. लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकीचे वेध लागले. सांगली जिल्ह्यातील सांगली, मिरज, जत, तासगाव, कवठेमहांकाळ, खानापूर, आटपाडी आणि पलूस कडेगाव हे 6 मतदारसंघ सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये, तर वाळवा आणि शिराळा हे 2 मतदारसंघ हातकणंगले लोकसभा मतदारसंघात आहे. या मतदारसंघांचे प्रतिनिधी कोल्हापूर जिल्ह्यातील असल्याने सांगलीचे खासदार हेच जिल्ह्याचे खासदार अशी ओळख आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इस्लामपूरमध्ये आमदार जयंत पाटील यांचा सत्कार सोहळा राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्य पातळीवरील नेते म्हणून करण्यात आला. राज्यात 10 जागा लढून 8 ठिकाणी विजय संपादन केल्यानं राज्य पातळीवर आश्वासक नेतृत्व म्हणून त्यांचा इस्लामपुरात भव्य सत्कार माजी खासदार श्रीनिवास पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी जिल्ह्यातील पक्षाचे आमदार मानसिंगराव नाईक, सुमनताई पाटील, विधान परिषदेचे आमदार अरुण लाड हे उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार पाटील यांनी जिल्ह्यात 3 आमदार निवडून देण्यात कोणतीही अडचण नसल्याचं सांगत आणखी 1-2 आमदार जिल्ह्यातून यायला हवेत, यासाठी कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावेत असा संदेश दिला. त्यांच्या नजरेसमोर सांगली आणि मिरज हे 2 मतदारसंघ असावेत असं प्रथम दर्शनी दिसतं, कारण जत व पलूस कडेगाव हे 2 मतदारसंघ सध्या काँग्रेसचे आमदार आहेत. त्यामुळं आमदार पाटील यांचा सांगली व मिरजेवर डोळा असणार अशी शक्यता दिसत आहे. या ठिकाणचे प्रतिनिधित्व सध्या भाजपकडे आहे. पालकमंत्री सुरेश खाडे यांच्याकडे मिरजेचे तर आमदार सुधीर गाडगीळ यांच्याकडे सांगलीचे प्रतिनिधित्व आहे. लोकसभा निवडणुकीत या दोन्ही मतदारसंघानं भाजप विरोधी मताधिक्य नोंदवले.
दुसऱ्या बाजूला शुक्रवारी मदन पाटील युवा मंचने नूतन खासदार विशाल पाटील यांच्या सत्काराच्या निमित्तानं स्नेह मेळावा आयोजित करून स्वर्गीय मदन पाटील यांच्या पत्नी जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षा जयश्री पाटील यांच्या उमेदवारीसाठी जोरदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारीवर हक्क सांगण्याचा प्रयत्न केला. यावेळी काँग्रेसचे नेतृत्व म्हणून पाहिले जाणाऱ्या माजी राज्यमंत्री डॉक्टर विश्वजित कदम यांनी जिल्ह्यातून 4 ते 5 जागेवर काँग्रेस लढणार असल्याचं सांगत अप्रत्यक्ष अतिरिक्त 2 ते 3 मतदारसंघावर दावा केला आहे. लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं काँग्रेसची झालेली एकजूट कुणाला तरी पाहवली नाही म्हणून खडे टाकण्याचं काम केलं, अशांना मतदारांनी जागा दाखवली. लोकसभा निवडणुकीवेळी झालेला त्रास असह्य होता. जाहीरपणे हा त्रास कथन करणार असल्याचं त्यांनी सांगितलं, पण त्यांनी अद्याप हा त्रास देणारे कोण आहेत हे जाहीरपणे सांगितलं नसलं तरी झारीतील शुक्राचार्य कोण याची चर्चा होत राहील अशीच अपेक्षा यामागं आहे. अप्रत्यक्ष आमदार जयंत पाटील यांच्याकडे अंगुली निर्देश असला तरी त्यांनी जाहीर वाच्यता टाळली. पण जर काँग्रेसनं जयश्रीताई पाटील किंवा पृथ्वीराज पाटील यांना सांगलीची उमेदवारी दिली तर जयंत पाटील यांच्या सांगलीतील ताकदीकडे कानाडोळा करून चालणार नाही. महाराष्ट्राचे माजी जलसंपदा मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे मुरब्बी राजकारणी म्हणून ओळखले जातात. जयंत पाटील आणि करेक्ट कार्यक्रम हा शब्द तसा राजकीय पटलावर परिचित आहे. जयंत पाटील यांच्या राजकीय डावपेचांची चर्चा कायमच या शब्दप्रयोगासोबत होत असते. स्वतः जयंत पाटील यांच्याकडूनही करेक्ट कार्यक्रम करतो हा शब्दप्रयोग नेहमी होतो. आता पुन्हा एकदा हा शब्दप्रयोग सांगलीत चर्चेचा विषय ठरलाय. सांगलीत यामुळं पुढील काळात महाविकास आघाडीतील जागांचा संघर्ष अधिक तीव्र होणार हेही स्पष्ट असून राजकीय पटावर आता कोणते डाव टाकले जातात आणि कोण कोणाचा करेक्ट कार्यक्रम करणार याची उत्सुकता राहणार आहे. पण तुम्हाला याबद्दल काय वाटतं जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब.